आपण जे समस्त बहुजन obc बांधव आणि भगिनींनो हजर झालात, आपलं समस्त बंधूंच्या ओबीसींच्या इथं अभिनंदन आहे, स्वागत आहे.
ओबीसीची जातनिहाय जनगणना अशी कशी होत नाही? अशी कशी होत नाही?
नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. OBC, VJNT व SBCच्या व्यापक मागण्यांसाठी जिल्ह्यातील सर्व obc संघटनांनी एकत्र येत भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौकामध्ये रविवारी धरणे आंदोलन केले. सत्ताधारी obc विरोधी असल्याचा घणाघात obc संघटनांनी केला. obc एकता जिंदाबादचा जयघोष यावेळी परिसरात करण्यात आला. मागील अनेक वर्षांपासून obc बांधव आपल्या अधिकारांसाठी लढा देत आहेत, परंतु सरकार जाणीवपूर्वक ओबीसींच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहेत. जाती जातीत व धर्माधर्मात भांडणे लावून राजकीय पोळी भाजण्याचं कारस्थान सरकार करीत आहे. त्यामुळे संपूर्ण ओबीसींचे राजकीय, शैक्षणिक, नोकरीविषयक व इतर आरक्षण धोक्यात आले आहे. या बहिऱ्या व मुक्या सरकारपर्यंत ओबीसींचा आवाज पोहोचवण्यासाठी यानंतरही असाच लढा सुरू राहील, असा इशारा obc संघटनांनी दिला. यावेळी obc जनगणना परिषदेचे सदानंद इल्मे, obc सेवा संघाचे भैयाजी लांबट, जिल्हाध्यक्ष गोपाल सेलोकर, obc जागृती मंचाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, राष्ट्रीय obc महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मुकेश पुडके, obc संग्राम परिषदेचे सुभाष आजबले, obc क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय मते, युथ फॉर सोशल जस्टिसचे प्रमोद केसलकर, भगीरथ धोटे, KZ Sende, Pandurang Phunde, Sanjay Ajbale, Vaman Gondode, Prabhakar Vairagade, Moreshwar Sware, Gopal Deshmukh, Umesh Singanjude, Ishwar Nikude, Gopal Nakade, Prabhu Mane, Arun Lute, Mangala Wadibhasme, Shubhada Janjad, Runda Gaydane, Ramesh Shahare, Pramila Dorle, Shrikrishna Padole, Adnyan Ragurte, Madhavrao Phasate, Moreshwar Tijare, Gopal Thavkar, Ashok Pardhi, Subhash Dhande, Ravindra Sathavane, DM Atkari, Sanjay Ghudke, doctor Ashish Mate, Shri Dayaram Gumase, Gajanan Pache, Prakash Mutkure, Shri Thavkar, Satish Rohankar, Punjab Kharebure, जीवन भजनकर व योगेश शेंडे व इतर obc बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येनं या धरणे आंदोलनात सहभागी झाले.
आज तुम्हाला माहित असेल, या ठिकाणी बरचसं मार्गदर्शन झालेलं विस्ताराने जरी नसेल तरी त्या पॉम्पलेट मधल्या ज्या काही मागण्या
झाला, IAS झाला, तिथे आपला प्रतिनिधीच नसतो. सर्व उच्च जातीचे लोक असतात किंवा सर्व सवर्णांचे, ब्राह्मणांचे. जर आपल्या जातीतला मागासवर्गीय कोणी बहुजन obc जर कलेक्टर असणारच नाही किंवा तर मग आपल्या धोरणं, आपले कायदे कोण बनवल? जर आपले कायदेच नसतील तर आपल्या मागण्या पूर्ण कुठून होतील? जर दुसऱ्या जातीचे लोक जे चांगले उच्चवर्णीय आहेत किंवा ते जास्त जास्त म्हणजे ते गरीब नाही आहेत, ते खूप श्रीमंत आहेत, ते एसीच्या रूम मध्ये बनून जर आपले कायदे बनतील, त्यांना इथली परिस्थितीच नाही माहिती आहे, ते आपल्यासाठी कायदे कसे बनवतील? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याच्या पूर्वेस संविधान बनवायच्या वेळेस त्यांनी असा विचार केला की त्यांच्या मनात एवढी म्हणजे असं विश्वास होता की आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटेल तरी हे जे उच्चवर्णीय लोक आहेत ते आपल्यासोबत अन्याय करतील. म्हणून त्यांची तर कल्पना होती की आपल्याला एक सेपरेट असं नाही का सेपरेट इलेक्शन होतं मिळावं, म्हणजे जिथे या मागासवर्गासाठी सेपरेट असं म्हणजे खासदारांच्या जागा राहतील ते तेव्हा कुठे हे जातीचे प्रतिनिधी निवडून जातील, लोकसभेत जातील आणि आपले कायदे बनवतील आपल्या बहुजनांसाठी. पण तसं काही झालं नाही. आणि आता आपल्याला जेवढं 27% आरक्षण आहे तो आरक्षण काही आपल्या लोकसभेसाठी नाही आहे, काही तो फक्त शैक्षणिक याच्यासाठीच आहे. त्यामुळे आपले प्रतिनिधी लोकसभेत फक्त काही 545 पैकी फक्त 55 का 56 आपले खासदार आहेत, ते पण घाबरून बोलत नाही. तर आपले कायदे बनवणार कोण? सर्वात जास्त पॉवर लोकसभेमध्ये असते. जर लोकसभेतच आपले प्रतिनिधी नसतील तर मग आपले कायदे बनतीलच नाही, तर आपला भला कुठून होईल? म्हणून आरक्षणाचा अर्थ आहे की आपल्याला जो आपला समाज आता निगेटिव्ह आहे, म्हणजे आपला समाज एकदम खाली तळागाळात आहे, त्याला वर काढण्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणाची अट ठेवली होती. जर आपला समाज आता पण साधं शिक्षण घेऊ नाही शकत आहे. मी स्वतः माझे आई वडील मजूर होते, मला शिक्षणासाठी किती अडचण करावी लागली, वडिलांनी हिंमत केली. आता मलाही सांगतो, जर ओबीसीचा मला आरक्षण नसता भेटला मी इंजिनियर नाही बनू शकलो असतो. जर इंजिनियर नाही बनू शकलो असतो तर माझ्या घरची परिस्थिती सुधरेल कशी? जर आता मी माझ्या घरीची परिस्थिती खूप गरीब होती, सरकारी शाळेत शिकलो म्हणून 10वीपर्यंत शिक्षण झालं. जर आता ते शाळाच बंद होतील तर मग आपले जे मुलं ऑलरेडी खाली आहेत ते वर कुठून येणार आहेत? त्यामुळे जसं शाहू महाराजांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी ते तेवढे शिकले होते तरी त्यांना वाटत होता की आपल्या देशाला आरक्षण हवं आहे, आपल्या देशाला सेपरेट असं म्हणजे सीटा पाहिजेत इलेक्शनच्या, ज्यांना बहुजन समाज वर निघू शकेल. तर आता आपण, मला नाही वाटत त्या देशात कोणी एवढं शिकला सवरला आहे का जो म्हणू शकतो की आपल्या देशाला आरक्षण हवं आहे, आरक्षणाला फक्त जाती जातीत भांडणं होतात. असं जर बाबासाहेबांना वाटलं असतं तर त्यांनी खरं आरक्षण लागू केलं असता का? म्हणून आपल्या सर्वांना हा विचार करायची गोष्ट आहे. जर बाबासाहेबांना असं वाटलं की आरक्षण हवं होतं तर त्यांचा हा हेतू होता की आपल्याला आपले तळागाळावरचे लोक, बहुजन मागासवर्गीय obc लोक वर येतील आणि ते आपल्या देशाचे राजे बनतील.
भीक आहे काही आरक्षण ही भीक नाहीये, ही आरक्षण हा प्रतिनिधित्वाचा भाग आहे. समजून घ्या माझ्या मित्रांनो, कारण मराठ्यांना जर आरक्षण मिळालं असतं तर सुप्रीम कोर्टाने नाकारलं असतं का? सुप्रीम कोर्टाने स्पेशल नाकारलं आहे की हा maratha समाज हा दगडांडगा आहे. maratha समाजामध्ये प्रतिनिधित्व आहे, त्यांचे IAS आहेत, त्यांचे तहसीलदार आहेत, त्यांचे कलेक्टर आहेत. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने जेवढे जेवढे आयोग या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं बसवलेलं होतं तेवढ्या समितीचा अहवाल या सुप्रीम कोर्टाने नाकारलेला आहे.
obc बांधवाचं राजकीय आरक्षण आदरणीय बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळे आम्हाला मिळाले. 1990 मध्ये देशाचे पंतप्रधान व्हीपी सिंगने आम्हाला 70% आरक्षण दिलेले आहे. पण राजकीय पुढे करून या मागच्या 4 वर्षामध्ये maratha बांधवाला आमच्याकडून एक जातीभेद निर्माण करण्याचे काम या सरकारने केलेलं आहे. बांधवांनो, त्यांनी maratha आरक्षण द्यावं याला कोणाही विरोध नाही आहे, पण ओबीसीच्या हक्काला त्यांनी हात लावू नये.
काय त्या समाजासाठी त्यांच्यामधलं जनजागरण करण्यासाठी अविरत आपण प्रयत्न कराल अशी आम्ही या सर्वांच्या तर्फे अपेक्षा ठेवतो.
आमच्या संख्येप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळत नाही. वसतिगृह पण नाही आहेत की कोणती खूप साऱ्या जागेमध्ये वसतिगृह पण नाही आहेत.
साठी अनुकूल असा जो संविधान बाबासाहेबांनी दिला त्या संविधानाला लागू होऊन गेल्या 72 वर्षापासून आपला देश लोकशाही मार्गाने प्रगतीकडे जात आहे. परंतु या बाबासाहेबांनी अथक प्रयत्नाला दिलेल्या समतामूलक समाजव्यवस्थेची हमी असलेल्या संविधानावर ज्याची वाकडी नजर आहे असे मनुवादी लोक, मनुवादी सत्ताधीश लोक आमच्या संवैधानिक हक्कांना उलमळून फेकण्याचा, ते नाकारण्याचा कुठेतरी प्रयत्न करताना वारंवार आपल्याला अनुभवायला येत आहे. आपल्या देशामध्ये सत्तांतर अनेक झाली, परंतु जे जे सत्तांतर झाली ते यांच्याच विचाराच्या, यांच्याच धर्मांध लोकांच्या हातात सत्ता राहिलेली आहे. त्याच्यामुळे ओबीसींना 340 कलमानुसार जे बाबासाहेबांनी ओबीसींच्या हक्काच्या आणि उन्नतीचा मार्ग मोकळा करून दिला होता त्यावर मात्र या सरकारांनी कुठेही विचार केला नाही. बऱ्याच संघर्षानंतर 1990ला ओबीसींसाठी मंडल आयोग लागू झाला आणि त्या मंडल आयोगाच्या रूपानं ओबीसींचे जे गुलामीचे शृंखला होत्या त्या नष्ट होणार होत्या, कुठेतरी ओबीसींना प्रतिनिधित्व मिळणार होतं. मात्र या देशातील मनुवाद्यांना, ब्राह्मणवाद्यांना पोटात दुखलं आणि आमचा जो मंडल आयोग कोर्टात घेऊन गेले. अख्ख्या भारतामधून 22 याचिका एक जात ब्राह्मणांनी, कारण की एकाच जातीचे लोक त्या याचिका आमच्या अधिकाराच्या विरोधात दायर केल्या होत्या. तर अशा रूपानं जेव्हा ते सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या मागण्यांचा मुद्दा गेला आणि त्यातून एक यांनी मार्ग काढला. मार्ग म्हणजे कोणता? 52% ओबीसींना 27% रिझर्वेशन. बांधवांनो, एवढ्या मोठ्या हक्काच्या समाजाला 52% जो अलीकडेच बिहार सरकारनं जनगणना केली आणि obc 63% आहेत ते शिक्कामोर्तब केलं. अशा 63 नव्हे 65% समाजाला 52% रिझर्वेशन देऊन आमची त्याने कुचंबनाची केली आहे. बांधवांनो, ओबीसींची कुचंबना तिथेच थांबली नाही. सतत 2743 जातींच्या मध्ये वर्षानुवर्षे दरवर्षी नव्या, परंतु त्या रयतेच्या राज्यामध्ये शेतकरी सुखी झाला होता. शेतकऱ्यांना त्याच वेळेस लोकशाही अनुभवायला मिळाली होती, परंतु ते राज्य मात्र या येथील मनुवाद्यामुळे, येथील भटांमुळे ज्यांनी राज्याभिषेकाला विरोध केला होता ते राज्य फार काळ टिकलं नाही. आणि तीच परिस्थिती, तोच इतिहास, जसा स्वराज्य, नंतर पेशवाई, नंतर
आज तुम्हा आम्हाला माहित असेल, या ठिकाणी बरचसं मार्गदर्शन झालेलं आहे. विस्तारानं मी जरी जात नसेल तरी त्या पॉम्पलेट मधल्या ज्या काही मागण्या आहेत त्यापैकी फक्त पहिली मागणी काय आहे, जे आमचे maratha बांधव आहेत त्यांना फक्त obc मध्ये घेऊ नये आणि त्यांना आरक्षण देऊ नये. आणि त्याच्यानंतर जे काय आणखी बाकी मागणी आहे, नॉन क्रिमिनलची अट रद्द करावी ही शेवटची मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे सर्वात महत्वाची दुसऱ्या नंबरची जी मागणी आहे की या देशामध्ये ओबीसींचं जनगणना व्हावी आणि संख्या मोजण्यात यावी, हे फार महत्वाची मागणी आहे. बाकी मागण्या तुमचं शिष्यवृत्तीचा होण्याचा प्रयत्न होतील भविष्यामध्ये, वसतिगृह होतील, साधार योजना होतील, महाज्योती आणि सारथीमधून ज्या काही योजना आहेत त्या तुम्हाला मिळतील तुमच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं. परंतु आज या देशामध्ये खऱ्या अर्थानं या देशामध्ये जनगणनेच्या नुसार obc संख्या मोजली गेली पाहिजे, परंतु सरकारचा विचार नाही की ही मोजल्या गेली पाहिजे म्हणून. कारण का आज या देशामध्ये 1931च्या जनगणनेनुसार या देशात
हे सत्य आहे. आणि पाठिंबा काढला एवढ्यावरच नाही थांबलंय. obc हे आता खवळतील जे काही जागे आहेत ते, म्हणून कमंडल म्हणून रथयात्रा काढला. आणि आतले obc का रामाचा रथ आला, राम आला म्हणून चांगले त्यांना ओवाळत होते. हे किती दुर्दैव आहे, ओळखा तुम्ही. तिसरा इतिहास घेऊ आपण. शिवाजी महाराज जेव्हा लढाई लढले आणि जेव्हा त्यांचा राज्याभिषेक करण्याचा प्रसंग आला तेव्हा हा आमचा राजा होईल का, हा आम्ही चांगले सुधारलेले आहोत, आम्ही सवर्ण आहोत आणि हा आमचा राजा होईल का हे त्यांना माहित नव्हतं. म्हणून राज्याभिषेक करण्यासाठी कोणताच भट आला नाही. मग त्यांनी वाराणसीवरून गागाभट, नाव लक्षात ठेवून घ्या, गागाभट याला आणलं आणि राज्याभिषेक केला. हजारो वर्षापासून आपला द्वेष करतात, आपल्याला गुलामगिरीत ठेवतात, तरी मग तुम्ही हेच म्हणाल का मी याच्याशी जुळला त्याच्याशी जुळला आणि आपले हक्क विसराल का? का हे तुम्हाला आता याचं चिंतन करणं, मंथन करणं जरुरी आहे. आता येऊ आपण बीजेपीचा पहिला मुद्दा सांगितला तुम्हाला की त्यांनी आपला पाठिंबा काढून टाकला. एवढ्यावरच नाही थांबले, मग तेव्हापासून काही लोकांनी ओळखलं, त्यांचं सरकार येत नव्हतं, मग मोदीजींना समोर केलं. मोदीजी आले. इकडे तुम्हाला सांगताना काय सांगतात, आम्ही obc पंतप्रधान दिलं, पण आतून त्यांचे कारस्थान कोणते आहेत? ओबीसीचा 1% सुद्धा हक्क द्यायचा नाही, हे सत्य आहे. तुम्हाला सांगताना काय सांगतात, आम्ही ओबीसीला ओबीसीचा पंतप्रधान घेतलं, आम्ही का केलं का? तुमच्या तर माणूस घेतला पंतप्रधान म्हणून, तुम्हाला का गर्व वाटतंय की खूप आमच्या ओबीसीचा पंतप्रधान झाला, पण आतून त्यांचे कार्य का असतात की 1% सुद्धा ओबीसीला द्यायचं नाही, 1%. याचा पुरावा आहे, जेव्हा पार्लमेंटमध्ये अधिवेशन सुरू होता आणि तो राय कोणता राय
नित्यानंद राय.
हा ओबीसीची जातनीय जनगणना का करत नाही? त्यांनी स्पष्ट म्हणलं तेवढ्या पार्लमेंटमध्ये की ओबीसीची जातनीय जनगणना आम्ही कधीच करणार नाही. सांगा, इतका ठळक उत्तर त्यांना दिलं, कोणत्या भरोश्यावर दिलं का? आता हे तिसरा प्रश्न, जेव्हा ओबीसीची जातगणना
जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे आयोजित धरणे आंदोलनात अनेक obc बंधू आणि भगिनी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे संचालन श्री रोशन उरकुडे तर आभार श्री संजीव बोरकर यांनी मानले. obc संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद. जय obc.